तर आहे ना, हे बघा, इथे आहे ना मी आता आवरून घेतले माझं, म्हणजे धुणं धुतलं, खुशीला पाठवलं शाळेत तिच्या पप्पांबरोबर आणि श्रेयांशला झोपी लावलं आहे आणि मी निघाले आता इथं आधार कार्ड घेऊन गावामध्ये पोस्ट ऑफिसमध्ये. तिथं आहे ना आता ते एक हप्ता आला आहे, तर मग म्हटलं तेवढा काढून घेऊ आणि थोडंसं काम पण आहे त्या पैशांचं मला, तर म्हटलं आज काढून आणू. 2-3 दिवसापासून चालू होतं, पण कामाच्या ह्याच्यात काही जमत नव्हतं. तर मग आज आले त्या पोरी, तर मग मिस्टरांचा फोन आला होता की ये म्हणून, तर मग आता चालली आहे आणि येते तेवढे पैसे काढून. तर चला तुम्ही सगळे पण चला माझ्यासोबत. तुम्हाला मला तिकडे जर गर्दी नसले तर मग करील थोडासा शूट. आणि आता निघते शाळेत, कारण शाळेतच आलं तिकडे गावामध्ये, कारण श्रेयांश झोपला आहे. तर आता शाळा पण सुटली, मुली आल्या आहे घरी, मग त्यांना म्हटलं लक्ष राहू द्या, मी येते जाऊन लगेच. तर चला आता निघू आपण. तर आली मी आता गावातून, हे बघा पैसे काढून आणले आणि तिथं काही शूट नाही केलं, कारण तिथं गावातले पण बरेचसे माणसं येईल राहते, कारण त्या पोरी 2 दिवस आता येणार नाही, त्याच्यामुळं मग आज बरीचशी गर्दी होती. तर मग पटकन काढले आणि आली घरी निघून, कारण श्रेयांश पण एकटाच होता घरी. आणि आता चला आता घरातले कामांना सुरुवात करायची, भांडे त्यांचा पसारा पडला आहे तिकडे त्या, तर आता आवरून घेते. आणि ब्लॉग पूर्ण बघा कसा वाटतो कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. नवीन कोणी असेल चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर नक्की चॅनल पण सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला आता कामाला सुरुवात करू आपण. तर हे बघा किचनमधला पसारा, आणि म्हणजे ना आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे झाला होता ना, तर म्हटलं धुणं धुवून घेऊ पहिले आणि मग भांडे घासू, कारण श्रेयांश झोपला होता. तर इथे ना सगळा पसारा तसाच पडला आहे आणि मिक्सर पण आहे ना त्याच्यावर खूप सारी अशी धूळ बसली आहे. आता म्हटलं मग ते थोडंसं साफ करून घेऊ आपण. आणि हे बघा खुशी स्वेटर बिटर म्हणजे आता जिथं घेतलं आणि एखाद्या वेळा तिच्यात जर मूड आला ना मग लई आवरीत बसल सारखं, मग इकडचे भांडे खाली खालचे भांडे वर करील आणि नाही तेव्हा मग असं टाकून पळून जाईल. तर आता स्वेटर बिटर सगळं तसंच पडलं आहे आणि आता किचन आवरायला घेते मी आणि श्रेयांश झोपला आहे तोपर्यंत आवरणं म्हणजे आवरूनच घ्यायचं आहे. तर चला कामाला आपण आता सुरुवात करू.
तर हे बघा, आपलं किचन ओटा एकदम क्लीन झाला आहे आणि याच्यावरच्या शेगड्या आहे ना मी आता घासायला काढल्या आहे, कारण त्या थोड्याशा खराब वाटत होत्या. तर म्हटलं आता घसून टाकू आणि अशाच बिना शेगड्यांचाच ठेवून दिला गॅस. इथं भाजी आणि पोळ्यांचं टोपलं पण ठेवून दिलं आणि झाकून ठेवले. आता झाकायचं कारण तर माहीतच आहे तुम्हाला सगळ्यांना का झाकते मी. तर मग आता झाकून झुकून ठेवून दिलं आहे आणि अशा पद्धतीने झालं. आता मिक्सर नेलं आहे बाहेर, तर ते व्यवस्थित आहे ना साफ करून आहे ना इथं आणून ठेवून देते. आणि हे जे आहे ना, हे बघा, हे हे ना ज्युसर म्हणजे ज्यूस करायचं मशीन आहे, तर ते काय वापरायचं नाही. म्हणजे मी आता जास्त फळं येतेच नाही आमच्या घरात, आणि आले बी तर आम्ही असं खाऊनच घेतो. तर त्याच्यामुळं मग म्हटलं ते काय ठेवून उपयोगच नाही, रिकामट्या घरात अडचण आणि पसारा पण दिसतो किचन वाट्यावर बी आणि फ्रीजवर बी. पेक्षा म्हटलं टाकून देऊ. आणि आता भांडे नेऊन ठेवले बाहेर, ते भांडे घासून घेते, मिक्सर स्वच्छ करून ते उन्हात ठेवून देते आणि आवरत राहते आज थोडं थोडं. आज मी मशीनवर पण बसते मी आता दररोज थोडं थोडं थोडं, कारण म्हटलं काहीतरी म्हणजे वस्तू घेतली तर तिचा उपयोग पण झाला पाहिजे. तर त्याच्यामुळं मग आज म्हटलं थोडं मशीनवर पण बसल. तर चला आता आहे ना भांडे घासून घेते मी.
तर आता सगळे घरातले कामं आटपले. खुशी शाळेतनं आली, झोपी लावून दिली आणि जेवण वगैरे आटपले आणि खुशीच पप्पा भरू राहिले आता मक्काला पाणी. तर आता तिकडंच निघालोय आम्ही. आणि श्रेयांश बघा किती बाहेर जाऊन आवाज देऊ राहिला. चल बाबाकडं, बाबाकडं चल इकडं चल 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 ना. चल चलो. द्यावत कुठून पाणी भरून राहिले काय माहिती. विहिरीच्या तिकडे वाटतं, विहिरीच्या तिकडे रे बाबा. एवढं उन्हात जायचं का तुला घेऊन? तर आता चाललो आहे आम्ही मिस्टरांकडे आणि मिस्टर मस्तपैकी पाणी भरून राहिले आणि आता श्रेयांश आणि मी निघालो. तर बघू किती भरणं झालं. तिकडचं विहिरीच्या त्या साईडचं झालं आहे भरून आणि इकडचं बाकी आता हे जे आहे ते.
बाबा.
हां बाबा.
मम्मा. मम्मा.
झोपेले ते, झोपेले. मम्मा.
मम्मा.
खेळतो का मम्मा? मम्मा खेळ. उतर.
चल मम्मा तू बोला, चला चला मम्मा तू बोला. राजा बाहेर का?
इकडं पाय, शर्ट खाली कर.
नाही ना, बारा दे, बारा दे, बारा बारा दे, बारा दे, बारा दे, बारा दे, बारा.
इकडं पाय श्री मम्मा.
हा बा बाहेर देतो भाऊ, बाहेर देतो, मला देतो. चला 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 पुढं चला. पाय ठेव मध्ये, पाय घाल पाण्यात, पाय घाल.
पाय भरला त्याचा.
चल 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 ना, चल चला.
चला.
चला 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 चला.
हा हा ना, आव हा. तर आता आम्ही निघालोय घरी भेटून मस्तपैकी मम्मा हा, पप्पाची टोपी घालून. टाटा. तर आज आहे शनिवार, तर मिस्टर आज जातील भाजीपाला आणायला इथं सोग्रसला. तर बघू आता काय काय आणत्या काय काय नाही. तर चला आता घरातले कामं आवरायला सुरुवात करते, कारण आता 4 वाजत आले आणि घरातल्या कामांना पण सुरुवात करावं लागेल. तर चला आवरून घेऊ आता. ऐ टकल्या, तिकडे चाल, नुसता रस्त्यावर पळतो. निघ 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 निघ, तिकडे निघ, तिकडे निघ, चाल घराकडं, निघ घरात. हे बघा, याला आहे ना असं रस्त्यावर पळायला आवडतं, त्याच्यामुळं हा घरात थांबत नाही. आजीन ते आले पाय, आजीन ते आले पाय, तिकडे पाय, तेव्हा तेव्हा तिकडे पाय. दे आवाज. इकडे बाय का रे.
तर इथे होता झोपूळला माझ्या भाचीचा बड्डे. तर आम्ही बड्डेसाठी आलो इथं झोपूळला आणि इथे ना खिचडी भातासाठी ना मटेरियल चिरत होत्या माझ्या भाच्याबाई. आणि मग मी खिचडी भात टाकला आणि पावडे होते, खिचडी भात आणि पावडे असं बेत होता. तर मग ते पीठ भिजवलं आणि खिचडी भात टाकला. त्यानंतर पावडे जे आहे ते खुशीच्या काकाने आणि तिच्या पप्पांनी, त्यानंतर तिच्या सागर भाऊनी म्हणजे तिच्या आत्याच्या मुलांनी, असे तिघां मिळून ते पावडे किंवा भजे काढलेले. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा.
अरे.
कशाला?
दादू गावात गेला, दादू गावात गेला.
मग आत्याला देऊ. दे ना आत्याला, दे ना आत्याला. फाय काढ घ्या, फाय काढ जाय. होय, आत्याला देऊन होय.
भाऊ.
आत्या तिकडे तिकडे पाय ना. आत्याला दे भाऊ, दे आत्याला दे होय.
काय जी फेमस राहील ती साडी घे. खाली बसून घ्या ना. अंदर सोडवाल्या.
दादी तापून गेले आता काय जाई जर बाबा जाई.
येईल रे. ए, खाली बस नाही बाजू.
आडवा घे, आडवा. खाजावं लागले.
चक्कल का ग? चक्कल नको की त्याला आवडत चालत नाही. टोपी घालून घे.
कढई कढई तळून काही तळून डब्यात घालून. म्हणजे केक
गार नाही ना.
केक कापला का काही लगेच बस चालू करून.
पप्पा, हो पप्पा.
करा ना बंद.
मम्मी, फोन द्या.
काय येतो खुशी?
का फोटो?
पप्पा फोटो घ्या ना, मस्त फोटो. काय फोटो काढला? अजून म्हणते मुकीला पातळ पीठ केलं असतं.
हा, लगेच लागला वास.
दोघं भाऊ बसेले, आम्हाला आयते पावड भेटणार आहे. काय ग?
लय बधीर पोर आहे बाबा ये.
ये संपय आमचं.
नाही नाही, मीच सांगितलं. दीदी कोण केक घेऊन ये. वय वय, दीदीला म्हणा केक दे. वय.
उचल.
दीदीला म्हणा केक दे, जाय. तू जाय ना. आत्याला सांग, आत्याला सांग, आत्याला म्हणा केक आणून द्या. आत्या का दे दीदी.
काय टाक, सोडा टाक.
आत्याला दे.
कोणी
आत्याला.
काय त्या
चला चला.
रडलं.
नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ.
मा खुशी बा, मा खुशी.
हा का? दीदी मा आत्या आपली रे, आम्हा माळू नाही, आत्या आपली ना.
पप्पी दे मला.
तुझी पप्पी दे.
चाल, पप्पी दे.
पप्पी आताच पप्पी दे. पप्पी दे. आताच पप्पी दे. लागलं येतो लवकर तांबड्याला.
नाही.
जा जा त्याला.
Bye bye.
आता येणार.
Bye bye.
Bye bye कर दीदीला. बाय बाय कर.
आता कर.
बाय.
आतल का, आतल कर.
बाय.
आतल कर त्यांना, आतल आतल कर.
गाबर.
हे काय बांधलं म्हणशील भू.